नमस्कार, मी ऋषी खरात. मित्रांनो, gazette म्हणजेच आपण त्याला राजपत्र म्हणतो. हे gazette तुम्ही घरबसल्या काढू शकता. जर तुम्हाला नावात बदल करायचा असेल किंवा तुमच्या धर्मात बदल करायचा असेल किंवा तुमच्या जन्मतारखेत जर बदल करायचा असेल तर तुम्हाला हे gazette म्हणजेच राजपत्र हे काढावं लागतं. हे राजपत्र तुम्ही घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने काढू शकता. फक्त काही डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावं लागतात. मग ते तुम्ही 18 वर्षापेक्षा कमी मुलांचेसुद्धा काढू शकता किंवा मुलींचेसुद्धा काढू शकता किंवा 18 वर्षापेक्षा जास्त वय असेल तरीसुद्धा या ठिकाणी तुम्ही काढू शकता. आता एक gazette ऑनलाईन घरबसल्या कशा पद्धतीने काढायचं आहे याची A to Z process आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी gazette ऑनलाईन कशा पद्धतीने काढायचं आहे बघूयात.
तर मित्रांनो, सर्वप्रथम गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आपले सरकार अशा प्रकारे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर थोडा वेळ या ठिकाणी तुम्हाला वेट करायचं. बघा, आपले सरकारचं ऑफिशियल पोर्टल तुमच्यासमोर येईल. आपले सरकार यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपण या ठिकाणी आता gazette काढणार आहोत. आपले सरकारवर क्लिक केल्यानंतर या वेबसाईटवरती तुम्ही याल. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, तिथून डायरेक्टली तुम्ही या वेबसाईटवर येऊ शकता. आता आपल्या या ठिकाणी या वेबसाईटवर अकाउंट नाही आहे म्हणून न्यू युजर रजिस्टर हेअरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर पेज येईल. आता या ठिकाणी बघू शकता तुम्हाला ऑप्शन 1 आणि ऑप्शन 2 अशा प्रकारे दोन रजिस्ट्रेशन करण्यासाठी या ठिकाणी देण्यात आले. तर ऑप्शन 1 आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा, तोच या ठिकाणी बेस्ट आहे. सर्वप्रथम डिस्ट्रिक्ट विचारला, या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, कोणता जिल्हा तुमचा आहे तो जिल्हा तुम्ही या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. नंतर समोर विचारलं आहे 10 डिजिट्स मोबाईल नंबर, या ठिकाणी तुम्हाला तुमचा रेग्युलर जो यूज करत आहात तो मोबाईल नंबर टाका आणि सेंड OTP ऑप्शनवरती क्लिक करा. तुमच्या मोबाईलवरती एक OTP जाईल, तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि OTP टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक युजर नेम क्रिएट करून घ्यायचा आहे. तुमच्या मोबाईलवरती एक OTP आला असेल तो OTP टाका. युजर नेम या ठिकाणी तुम्ही तुमचा आधार नंबर टाका आणि चेक युजर नेम डिटेल्स यावरती तुम्हाला खाली क्लिक करायचं आहे. चेक केल्यानंतर त्या ठिकाणी आलं पाहिजे बघा अशा प्रकारे you can use this user name, तुम्ही तुमचा आधार नंबर टाका, अशा प्रकारे येऊन जाईल. याला ओके करायचं आहे. आपला युजर नेम आता तुमचा आधार नंबर आहे. पासवर्ड pass@123 या फॉर्मॅटमध्ये पासवर्ड क्रिएट करा. कन्फर्म पासवर्डमध्ये सुद्धा तोच टाका. फुल नेम इंग्लिशमध्ये टाका, ॲटोमॅटिकली मराठीत येईल. आता ज्यांचं वय 18 वर्षापेक्षा कमी आहे त्यांनी काय करायचं आहे, डेट ऑफ बर्थ या ठिकाणी तुमच्या वडिलांची टाकायची आणि ज्यांचं 18 वर्षापेक्षा जास्त ते स्वतःची टाकायची आणि रजिस्टर करायचं. अशा प्रकारे बघू शकता या ठिकाणी तुमचा युजर नेम क्रिएट झालेला आहे, तुमचा जिल्हा दाखवेल या ठिकाणी. आता ओके करायचं. ओके केल्यानंतर आता या ठिकाणी आपला युजर नेम जो तुम्ही आधार नंबर आहे तुमचा पास @123 काय जो पासवर्ड असेल तो पासवर्ड टाका, हा कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि इथे तुमचा जिल्हा निवडायचा, जो तुमचा जिल्हा असेल तो, आणि लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर बघू शकता आपल्या या ठिकाणी अकाउंट आपले सरकारवरती क्रिएट झालेलं आहे. 18 वर्षापेक्षा कमी असेल त्यांनी वडिलांची डेट ऑफ बर्थ टाकून क्रिएट करायचं. आता या ठिकाणी मराठी लँग्वेज घेऊ शकता किंवा इंग्लिश लँग्वेज घेऊ शकता, तर इथे इंग्लिश लँग्वेज ठेवायची आणि इथे तुम्हाला सर्च करायचे gazette, GAZZETTE अशा प्रकारे सर्च करा. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर येईल चेंज इन रिलिजन. जर तुम्हाला धर्मामध्ये बदल करायचा असेल तर 1 नंबरचा ऑप्शन, चेंज इन नेम जर तुमच्या नावात बदल करायचा असेल तर 2 नंबरचा, आणि चेंज इन DOB जर डेट ऑफ बर्थमध्ये बदल करायचा असेल तर 3 नंबर. तर आपल्याला चेंज इन नेम 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. आपल्याला नावात बदल करायचा आहे, तुम्हाला जिथे बदल करायचा असेल तो ऑप्शन तुम्ही या ठिकाणी निवडायचा. आता या ठिकाणी प्रेस सर्व्हिस म्हणून एक ऑप्शन येईल बघा तुमच्यासमोर. यामध्ये परत तीच प्रोसेस, चेंज रिलिजन असेल, change date of birth, change name. तर या ठिकाणी बघा 3 नंबरचा बॉक्स दिसतोय, या ठिकाणी गॅझेट, या ठिकाणी चेंज ऑफ नेम, नावात चेंज करण्यासाठी आपल्याला काढायचं म्हणून तुम्हाला या ठिकाणी या पर्यायावर निवडायचं आहे. समोरचे पर्याय आपल्या काही कामाचे नाहीत, तर या 3 नंबरच्या पर्यायावरती गॅझेट चेंज ऑफ नेम यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वेट करायचं, जशी वेबसाईट असेल त्या स्पीडनुसार तुमचं नेटवर्कच्या चालेल. आता या ठिकाणी बघा मराठीमध्ये इन्स्ट्रक्शन वाचू शकता किंवा इंग्लिशमध्ये सुद्धा या ठिकाणी इन्स्ट्रक्शन तुम्ही वाचू शकता. आता सर्वप्रथम या ठिकाणी तुम्ही इंग्लिश निवडतो आणि इन्स्ट्रक्शन वाचून घ्या. एक तुम्हाला फॉर्म दिला आहे या ठिकाणी, हा फॉर्म तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. अगोदर डाउनलोडवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हा फॉर्म तुमच्या कम्प्युटरमध्ये डाउनलोड होईल आणि खाली I accept above condition त्यावरती क्लिक करून नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट आणि पुढे जावरती क्लिक करा. Are you sure विचारेल तर या ठिकाणी ओके करा. आता आपला फॉर्म या ठिकाणी सुरू झालेला. ॲप्लिकंट डिटेल्समध्ये सर्वप्रथम कॅटेगरी, ओपन कॅटेगरी आहे की बॅकवर्ड आहे की OBC आहे की मायनर आहे, कोणतं असेल ते या ठिकाणी निवडायचं. जर 18 वर्षापेक्षा कमी असेल तर मायनर निवडायचं आहे. तर आपली जी कॅटेगरी असेल ती कॅटेगरी तुम्ही या ठिकाणी निवडायची. मी कॅटेगरी निवडून घेतो. बघा ॲप्लिकंट डिटेल्समध्ये आपण कॅटेगरी निवडली. तुमची जी कॅटेगरी असेल ती कॅटेगरी तुम्ही निवडायचं. जर मायनर असेल 18 वर्षापेक्षा कमी तर या ठिकाणी अर्जदार अल्पवयीन आहे म्हणून ऑप्शन आहे, त्यावरती टिक करून द्यायचं. नसेल तर याला डायरेक्ट अनटिक करा. आपण OBC category निवडतोय, अर्जदार अल्पवयीन नाही आहे आपल्या केसमध्ये, तर या ठिकाणी मी अनटिक करतो. अनटिक केल्यानंतर परत या ठिकाणी आता खाली या. खाली आल्यानंतर बघू शकता ॲप्लिकंट पर्सनल डिटेल्स म्हणून एक ऑप्शन आहे. सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला संबोधन निवडायचे, श्री, श्रीमती, कुमार काय जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे, ते व्यवस्थित निवडून घ्या. तर मी या ठिकाणी संबोधन निवडून घेतो. संबोधन निवडल्यानंतर तुमचं फुल नाव दाखवेल, जे तुम्ही आपले सरकारवर अकाउंट क्रिएट करताना जे अगोदर नाव टाकलं होतं ते नाव या ठिकाणी दाखवेल, तेच नाव पूर्ण मराठीत दाखवेल. नंतर समोर तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायची. बघा, डेट ऑफ बर्थ तुमची व्यवस्थित टाकायची, डेट ऑफ बर्थ टाकण्यात चूक वगैरे होऊ द्यायची नाही. दिनांक, महिना आणि वर्ष या फॉर्मॅटमध्ये जन्मतारीख टाका, ऑटोमॅटिकली तुमचं वय समोर या ठिकाणी दाखवलं जाईल. बघा, या पद्धतीने तुम्हाला तुमचं डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची. या पद्धतीने तुम्ही तुमची डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर या ठिकाणी तुमचं एज येईल. नंतर या ठिकाणी जेंडर विचारलं आहे तुम्हाला, जेंडरमध्ये तुमचं मेल फिमेल काय जे जेंडर असेल ते जेंडर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं. तर मी या ठिकाणी जेंडर निवडून घेतो. तुमचं जेंडर निवडा, मेल फिमेल काय जे असेल ते. नंतर तुमचा मोबाईल नंबर बरोबर आहे का बघा. नंतर डायरेक्ट खाली ॲड्रेसला स्टार दिसतंय, तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे, राहणार कुठले, पोस्ट, तालुका, तुमचा जिल्हा, या पद्धतीने व्यवस्थित सर्व ॲड्रेस टाकायचा आहे. समोर या ठिकाणी ईमेल द्या तुमचा, जो तुम्ही रेग्युलर यूज करतात तो ईमेल ID द्यायचा आहे. नंतर UID number म्हणजेच तुमचा आधार कार्डचा नंबरसुद्धा द्या. व्यवस्थित सर्व इन्फॉर्मेशन भरायची, या ठिकाणी काही करायची नाही, सर्व इन्फॉर्मेशन टू the point भरायची. या ठिकाणी एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन फिलअप करायची. मी आता ॲड्रेस टाकतो. ॲड्रेस राहणार कुठले, पोस्ट, तालुका, जिल्हा आणि पिनकोड या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमचा संपूर्ण पत्ता टाकायचा व्यवस्थित, तो सुद्धा चुकू द्यायचा नाही. सर्व इंग्लिशमध्ये टाकायचा आहे, मराठीमध्ये ॲड्रेस या ठिकाणी टाकू नका, ऑटोमॅटिकली इंग्लिशमध्ये टाका, तो तुमच्या गॅझेटवरती येत असतो. बघा, अशा पद्धतीने ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. व्हॅलिड ईमेल ID द्यायचा, जो तुम्ही रेग्युलर यूज करतात तो ईमेल ID द्या. बेसिक इन्फॉर्मेशन आहे, फक्त व्यवस्थित काळजीपूर्वक तुम्हाला भरायची. या ठिकाणी काहीही जास्त तुम्हाला डोकं लावण्याची गरज नाही. समोर UID म्हणजेच आधार नंबर दिलेला आहे, तुमचा 12 अंकी आधार नंबर द्यायचा आहे. ज्या व्यक्तीचं तुम्ही या ठिकाणी gazette काढत आहात त्या व्यक्तीचा या ठिकाणी मी आधार नंबर टाकतो. आधार नंबर सर्व व्यवस्थित टाकून द्यायचा. टाकल्यानंतर आता तुम्हाला ॲड्रेस निवडायचा आहे. ॲड्रेसमध्ये आता फक्त चूज करायचं तुम्हाला तुमचा जिल्हा कोणता आहे, तुमचा तालुका, गाव, पिनकोड या पद्धतीने तुम्हाला बेसिक या ठिकाणी फक्त तुमचा ॲड्रेस हा चूज करायचा. आता मी पर्सनल इन्फॉर्मेशन सर्व भरून घेतो. भरल्यानंतर तुम्हाला तुमचा ॲड्रेस निवडून घ्या, जिल्हा, तालुका, गाव, नंतर पिनकोड या पद्धतीने तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा. ॲड्रेस टाकल्यानंतर आपल्याला आपलं जुनं नाव असेल, नवं नाव असेल, कोणत्या नावात बदल करायचा ते या ठिकाणी मेन्शन करायचं, ते आपण समोर आता बघणार आहोत. सर्वप्रथम तुझा ॲड्रेस व्यवस्थित फिलअप करायचा आहे. फिलअप केल्यानंतर, कारण हा ॲड्रेस तुमचा ज्यावेळेस तुम्ही gazette तुमचं प्रिंट करता त्यावेळी गॅझेटवरती तुमचा ॲड्रेस खाली वरती तुमचं नाव आणि खाली ॲड्रेस येत असतो, त्यामुळे व्यवस्थित टाका.
आता बघा जुनं नाव, जुनं नाव म्हणजे तुमचं जे जुनं नाव होतं, ओल्ड नाव होतं ते टाकायचं. फर्स्ट नेम काय होतं, मिडल नेम काय होतं, लास्ट नेम काय होतं. आपल्या केसमध्ये आता लग्ना अगोदरचं नाव येईल या ठिकाणी. तुमचं जे जुनं नाव असेल ना ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. व्यवस्थित सर्व नाव टाका, जुनं जे तुमचं नाव आहे ते. आणि खाली या ठिकाणी टू नेम, नवे नाव टाकायचे, ज्या नावात आपल्याला आता सध्या गरज आहे म्हणजे ते नाव आपल्याला ठेवायचं आहे. मग ते लग्नानंतरचं एखाद्या स्त्रीचं नाव असेल त्या पद्धतीने तुम्हाला नाव टाकून द्यायचं. फर्स्ट नेममध्ये स्वतःचे नाव टाका, मिडल नेममध्ये वडिलांचे किंवा मग फादरचे किंवा तुमच्या पत्नीचे, कोणाचे ज्यांचं बनवत आहात त्याच्या पतीचे, त्यांचे नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं. तर या ठिकाणी मी स्वतःचं नाव टाकतो, नंतर पतीचे नाव टाकतो आणि त्या ठिकाणी लास्ट नेम टाकतो. नवं नाव टाकायचं ज्या नावात तुम्हाला बदल करायचा आहे त्या व्यक्तीच्या. आणि समोर तुम्हाला रिझन द्यायचं आहे कोणत्या कारणासाठी तुम्ही हे काढत आहात. तर मग ते मॅरेजनंतर काढत आहात की ऑफिससाठी काढत आहात की कशासाठी काढत आहात, कोणतंही कारण तुम्ही या ठिकाणी रिझन देऊ शकता ज्या कारणासाठी तुम्हाला हे gazette आहे. फक्त तुमचं ओल्ड नेम जे जुनं नाव आहे ते संपूर्ण व्यवस्थित टाका. जे नवीन नाव आहे जे स्वतः तुम्हाला आत्ता पाहिजे त्या नावाची गरज आहे ते नाव या ठिकाणी खालच्या बॉक्समध्ये टाकायचे, जे तुमचं नवीन नाव आहे ते. जुनं नाव, नवीन नाव आणि समोर रिझन द्या फॉर आफ्टर मॅरेज. नंतर या I ॲक्सेप्टला क्लिक करून पुढे जावरती या प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक करायचं. बघा तुमचं आता ओल्ड नेम दाखवलं आहे, लग्नाअगोदरचं नाव या स्त्रीचं या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि नंतर न्यू नेममध्ये लग्नानंतरचे नाव जे आपल्याला आता चेंज करून जुनं नाव चेंज करून नवीन या ठिकाणी टाकायचं. बघा व्यवस्थित या ठिकाणी नाव दाखवलेलं आहे, फर्स्ट नेम जुनं नाव, नंतर न्यू नेम आणि खाली ॲड्रेस, या पद्धतीने दोन्हीसुद्धा या ठिकाणी दाखवलेले आहे. व्यवस्थित चेकआउट करायचं आहे, नाव वगैरे बरोबर टाकलं आहे का, बरोबर टाकलं असेल तर या ठिकाणी ओके करा. ओके केल्यानंतर पुढे जा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला करायचे डॉक्युमेंट्स अपलोड. आता थेरॉटिकल पार्ट या ठिकाणी आपल्याला भरायचं पार्ट झालेला आहे. आता आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे. फोटो तुमचा 160 बाय 200 किंवा 212 पिक्सेलमध्ये ठेवायचा आहे. फोटो हा व्यवस्थित क्लिअर अपलोड करायचा आहे 5 ते 20 KBच्या दरम्यान. चूज फाईलवरती क्लिक करा. तुमचा फोटो ज्या ठिकाणी ठेवला असेल तो फोटो या ठिकाणी चूज करून तुम्हाला अपलोड करायचा. बघा मी कशा पद्धतीने अपलोड करतो त्या पद्धतीने अशा पद्धतीने तुमचा फोटो अपलोड करा ज्या व्यक्तीचं या ठिकाणी तुम्ही gazette बनवतात. फोटो अपलोड केल्यानंतर आता इन्स्ट्रक्शन दिले डॉक्युमेंट्स अपलोडसाठी. त्या ठिकाणी काय सांगितलं आहे, JPG किंवा JPEG फॉर्मॅटमध्ये डॉक्युमेंट अपलोड करा. 100 KBच्या 100 ते 500 KBच्या दरम्यान तुमचे फोटोग्राफ अपलोड सॉरी डॉक्युमेंट्स upload करायचे आहेत. होता येईल तोपर्यंत JPEG फॉर्मॅटमध्ये तुम्ही अपलोड करा. आता फोटो ऑफ प्रूफ, प्रूफमध्ये DL, driving licence, election card, Aadhaar card, PAN card, passport काहीही तुम्ही देऊ शकता. एक मी वेबसाईट देतो बघा, या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्ही यावरती ॲड इमेज करून फोटो अपलोड करायचे आणि कॉम्प्रेस करायचे. तुम्हाला जेवढी साईज लागत असेल तेवढी साईज या ठिकाणी बघा आता 43 KB झाली, डाउनलोड करायची. समजा तुम्हाला याहीपेक्षा कमी लागत असेल किंवा जास्त लागत असेल तर येथे तुम्ही साईज करू शकता. आता 17 KB झाली. यावरती तुम्ही तुमची साईज ही कॉम्प्रेस करू शकता, वाढवू शकता. या वेबसाईटवर जायचं आहे आणि तुमचा जो फोटो असेल किंवा डॉक्युमेंट्स असेल त्यांची व्यवस्थित साईज ही कॉम्प्रेस करायची, जी साईज तुम्ही अपलोड केल्यानंतर व्यवस्थित तुमचं डॉक्युमेंट दिसेल. आता फोटो प्रूफमध्ये मी या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करतो. जे तो तुमचं आधार कार्ड ठेवलेलं आहे ते आधार कार्ड तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं. व्यवस्थित या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करा. परत मी पॅन कार्डसुद्धा अपलोड करायचं आहे. आणि डॉक्युमेंट अपलोड करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, जुन्या नावाचे सुद्धा पुरावे अपलोड करायचे, नवीन नावाचे सुद्धा पुरावे अपलोड करायचे. नंतर बघा ॲड्रेस प्रूफसाठी सुद्धा आपण आधार कार्ड देऊ शकतो किंवा रेशन कार्ड देऊ शकतो. तर मी इथे आधार कार्ड देतो. एज प्रूफ जर मायनर असेल, 18 वर्षापेक्षा कमी व्यक्तीचं जर gazette काढत असेल तरच या ठिकाणी मायनर द्यायचं आहे, एज प्रूफ द्यायचं आहे, नाहीतर एज प्रूफ देण्याची काही गरज नाही. मग तुम्ही एज प्रूफमध्ये बोनाफाईड देऊ शकता किंवा बर्थ सर्टिफिकेट. तर आपल्याला 18 वर्षापेक्षा कमी व्यक्ती तर काढायचं नाही आहे, म्हणून या ठिकाणी मी काहीही देत नाही, डायरेक्ट हा ऑप्शन सोडून देतो. नंतर बघा लीगल डॉक्युमेंटमध्ये एकतर ॲफिडेविट द्यायचं आहे किंवा मग लिव्हिंग सर्टिफिकेट, आपण त्याला शाळेत सोडायचं दाखला म्हणतो ते द्यायचं आहे, मॅरेज सर्टिफिकेट देऊ शकता किंवा बर्थ सर्टिफिकेट देऊ शकता. कोणतंही डॉक्युमेंट द्या, तर मी इथे मॅरेज सर्टिफिकेट देतो. तुम्ही ॲफिडेविटसुद्धा या ठिकाणी देऊ शकता. ॲफिडेविट दिलं तरीसुद्धा काहीही प्रॉब्लेम येत नाही. आणि खाली एक ॲप्लिकेशन फॉर्म द्यायचा बघा, डाउनलोड ॲप्लिकेशन फॉर्मवरती आपण अगोदरच डाउनलोड केला तो ॲप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी द्यायचा. आता हा कशा पद्धतीने भरायचा आहे ते सुद्धा समोर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. बघा अशा पद्धतीने सर्व डॉक्युमेंट्स आता व्यवस्थित अपलोड झाले का चेकआउट करून घ्या. आता आपण या ठिकाणी बघणार आहे डॉक्युमेंट्स अपलोड झाले का तुमची चेक केल्यानंतर तो जो फॉर्म आहे तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, एकदम सोपा आहे बघा, त्यामध्ये काहीच तुम्हाला डोकं लावायची गरज नाही, बेसिक आहे तो फॉर्म तुम्हाला भरायचा. तुमच्याकडे जेवढे डॉक्युमेंट्स असतील ना याचे प्रूफचे तेवढे तुम्ही अपलोड करा. हा फॉर्म आहे. आता या ठिकाणी बघा ओल्ड नेमच्या ठिकाणी जे लग्ना अगोदरचं नाव जे काय असेल ते किंवा तुमचं जुनं नाव जे असेल ते, नंतर न्यू नेमच्या ठिकाणी तुम्ही जे नावात आता सध्या ठेवतात ते नाव तुम्हाला बदलायचं आहे किंवा जे नाव तुम्ही आता न्यू नेम ठेवलं आहे ते नाव या ठिकाणी टाका. ओल्ड नेममध्ये जुनं नाव टाका, न्यू नेममध्ये नवीन नाव टाका. खाली बघा ओल्ड नेम टाकायचं तुमचं जुनं नाव आणि जुनं नाव टाकल्यानंतर तुमची सिग्नेचर, डेट आणि तुमचं संपूर्ण नाव. परत खाली या, खाली नंतर रिझन विचारलं या ठिकाणी for after marriage in office name change, या पद्धतीने काहीही रिझन तुम्ही देऊ शकता. परत सिग्नेचर इन न्यू नेम, नवीन नाव, नवीन सिग्नेचर आणि नवीन डेट ऑफ बर्थ या ठिकाणी तुम्हाला टाकायची. डेट ऑफ बर्थ आपली 30 राहील, नाव सिग्नेचर आणि डेट ऑफ बर्थ. आणि खाली तुमचं नाव, address, pin code, telephone, mobile number, basic information हे सर्व भरायची आणि या ठिकाणी तुम्हाला अपलोड केल्यानंतर प्रोसीड करायचं. प्रोसीड केल्यानंतर समोर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येईल. प्रोसीड टू पेमेंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंट दाखवलं जाईल. बघा या ठिकाणी 523 रुपयाचं पेमेंट आलेलं आहे आपल्याला. प्रोसीड करायचं आहे. Net banking, credit card, debit card, QR, wallet कशानेही तुम्ही पेमेंट करू शकता. तर मी इथे QRने पेमेंट करतो. QR code करून पेमेंट करतो. अशा प्रकारे एक तुम्हाला स्लिप आलेली आहे. या स्लिपची प्रिंट तुम्ही काढून ठेवायची. हा प्रिंट तुम्हाला नंतर कामी येईल ज्यावेळेस तुम्हाला आपलं gazette डाउनलोड करायचं. ही प्रिंट तुमच्याजवळ सध्या जमा करून ठेवायची. आता या ठिकाणी तुम्हाला 4-5 दिवस वेट करायचा आहे. वेट केल्यानंतर परत आता लॉगिन करून बघा. 4 ते 5 दिवसानंतर या ठिकाणी यायचं आहे. gazette डाउनलोड अशा प्रकारे तुम्हाला गुगलवरती सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर बघू शकता मी gazette डाउनलोड अशा प्रकारे सर्च करतो. आपला फॉर्म वगैरे सर्व झालेला आहे. फॉर्म भरून 4-5 दिवस झालेत. आता आपल्याला चेक करायचं gazette आलं आहे. Check application status, welcome to gallery अशा प्रकारे त्यावरती क्लिक करा. या ठिकाणी सर्व्हिस रिलिजनमध्ये म्हणजे धर्मात बदल आहे की नावात आहे की डेट ऑफ बर्थ, 3-4 ऑप्शन आहेत. त्यापैकी आपल्याला नावात बदल केला होता आपण, म्हणून या ठिकाणी चेंज इन नेम हा 2 नंबरचा ऑप्शन आपल्याला निवडायचा. बघा या ठिकाणी मी चेंज इन नेम ऑप्शन निवडतो. नंतर ॲप्लिकेशन ID जो आपण प्रिंट काढली होती बघा लास्टला आपण पेमेंट केल्यानंतर एक प्रिंट आली होती आपल्याला, त्यावरती ॲप्लिकेशन ID असतो, तो टाकून या ठिकाणी सर्च करायचा. बघा या ठिकाणी ओल्ड नेम दाखवेल, न्यू नेम दाखवेल. gazette तर अप्रूव्ह झालेलं आहे, आपले इन प्रोसेस आहे. व्ह्यू गॅझेटवर आणखीन डाउनलोड होत नाही आहे. आता परत 2-3 दिवसानंतर म्हणजे आजचा 6 दिवस झालेत आपण gazette टाकून, आज आता परत आपण चेक करून बघतो. परत gazette डाउनलोडवरती क्लिक करा. परत click application status, welcome to gallery अशा प्रकारे येईल बघा गुगलवरती सर्च केल्यानंतर. सर्च केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता आता welcome to गॅलरीवरती क्लिक करा. परत पहिल्यासारखंच कोणती सर्व्हिस आहे आपली ती सर्व्हिस या ठिकाणी निवडून घ्यायची. तुमची जी असेल ती या ठिकाणी तुम्ही निवडा. कोणतीही सर्व्हिस असली तर प्रोसेस ही सेम आहे. परत या ठिकाणी सर्व्हिस निवडा, ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे जो आपल्या प्रिंटवर आहे तो ॲप्लिकेशन नंबर टाका आणि सर्च करायचा. सर्च केल्यानंतर थोडा वेळ या ठिकाणी वेट करायचा आहे. आता या ठिकाणी बघू शकता आपला gazette आलं किंवा नाही. येथे बघा आपला गॅझेटचा रजिस्ट्रेशन नंबर जनरेट झालेला आहे. ओल्ड नेम दाखवेल, न्यू नेम दाखवेल, ॲड्रेस दाखवेल. Your application approve by DGPS म्हणजेच आपलं ॲप्लिकेशन हे मंजूर झालेलं आहे. आपलं ॲप्लिकेशन आता व्ह्यू गॅझेटवरती क्लिक केल्यानंतर डाउनलोडसुद्धा झालेलं आहे. बघा डाउनलोड झालेलं आहे. या ठिकाणी क्लिक करायचं आहे, ही फाईल ओपन करा. अशा पद्धतीने बघू शकता. आता ओपन केल्यानंतर ही फाईल ओपन होईल. काही जर अडचण आली तर हेल्पलाईनसुद्धा खाली देण्यात आली. बघा या ठिकाणी आपलं गॅझेट हे डाउनलोड झालेलं आहे. आता या ठिकाणी काय करायचं आहे, गॅझेटची प्रिंट काढताना तुमची या पहिल्या पेजची प्रिंट आणि नंतर तुमचं नाव या ठिकाणी शोधा. या ठिकाणी बघा 78 पेजेस आहेत. या 78 पेजेसमध्ये तुम्हाला तुमचं नाव शोधायचं आहे. तुम्ही सर्च करू शकता. तुमचं ज्या पेजवर नाव असेल ते पेज आणि पहिलं पेज तुम्हाला प्रिंट करून गॅझेट म्हणून तुम्ही वापरू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा.